हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला आज आपण मानलेलं नातं आणि सख्या नात्यामधला भेदभाव सांगून देते तुम्हाला की भेद कसा असतो म्हणून. सख्या नात्याला व्हॅल्यू नाही आजच्या दुनियात, परक्या नात्याला व्हॅल्यू खूप आहे. जेणेकरून स्वार्थीपणा न माझ्याकडं न तुझ्याकडं असं जर असेल, स्वार्थी निस्वार्थी प्रेम करणं ह्याला मानलेलं नातं मानलं जातं. आजच्या काळात निस्वार्थी कुणीच प्रेम एकमेकांवर करत नाही. जर तू दिलं मला तर मी देईल तुला असं म्हणण्या म्हण म्हणतात, जेणेकरून एकमेकांना कोणत्या ना कोणत्या गोष्टीची आशा लागलेली असते. भले तो पैसा असेल किंवा दागदागिने असेल किंवा बँक बॅलन्स असेल, हे अशा गोष्टी असतात. पण प्रत्येकाच्या आयुष्यात असं काही नसतं. जर देणं घेणं किंवा मानले म्हणल्याच्या नंतरनं त्याच्याकडनं असलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे किंवा दिलंच पाहिजे असं काही नसतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, विश्वास हा सर्वात महत्त्वाचा आहे. जसं की प्रत्येकाकडं आहे विश्वास किंवा नाही हे मला नाही माहिती, पण माझ्यामध्ये विश्वास हा नावाचा मेन प्राणी आहे. जेणेकरून मी विश्वास जर असेल तर त्या समोरच्या व्यक्तीला मी माझं जीव पण तोडून देईल. पण जर मला समोरच्या व्यक्तीने जर घात केला आणि कोणी जर खोटं बोलत असेल आणि खोटं बोललेलं जर मी ऐकलं असेल माझ्या कानाने किंवा बघितलं असेल तर मी त्या व्यक्तीला शेवटपर्यंतही कधी माफ नाही करत, भले तो मानलेला असो किंवा सक्का असो. मग मला हेच म्हणायचंय, एक व्यक्ती आहे अशी की नातं मानले पण त्या नात्याच्या पाठीमागचं रिझन काय आहे त्या समोरच्या व्यक्तीला नाही माहिती. मग समोरची व्यक्ती कोण, जी की माझ्यावर जळते. मग आता जळायचं रिझन काय? हाईट आहे, जिथली तिथं सगळ्या काय गोष्टी आहेत. मग मला काय म्हणायचंय, दिसणं किंवा बोलणं हे इम्पॉर्टंट नसतं. इम्पॉर्टंट काय असतं? माइंड असतो, विश्वास असतो, टेक्नॉलॉजी असतं, जेणेकरून माणसाला प्रत्येक गोष्टीला <clears throat> ज्ञानाची भर गरज आहे. ज्ञान कुणाकडं आहे, कुणाकडं नाही आहे, कुणाकडं सुंदरपणा आहे, कुणाकडं नाही आहे. मी म्हणत नाही आहे आपण सुंदर आहोत, सुंदरच्या पाठीमागं खूप लोक मरतात, पण आजकालच्या दुनियात <clears throat> विश्वास आणि नॉलेज ह्याच्याच पाठीमागं लोक मरतात. मग मला सांगायचं तात्पर्य एकच आहे तुम्हाला की विश्वास का तोडताय एक दुसऱ्याचा? मग सख्खं नातं असो किंवा मानलेलं नातं असो, आजकाल सख्खही नातं काय करतंय हे तुम्हाला कधी कळून नाही आलं, पण मला तर कळून आलं. <clears throat> सख्खं नातं जर कुणी जर कुणाला हेल्प नाही केली सख्या नात्यात, पैशाचं असो किंवा कोणत्याही गोष्टीची असो, जर हेल्प नाही केली तर ती अमुक अशी आहे, लय चंचल आहे, लय स्वतःला शाने समजती, लय स्वतःला गर्व समजती, ॲटिट्यूड आहे, कशामुळं आहे, माज उतरल तिचा एक ना एक दिवस. अशा बोलण्याच्या भाषा असतात जे सख्खे असतात ते, आणि जे परके असतात ते. परक्यांना आपल्या घरात काय चाललंय हे माहीत नसतं, पण विश्वास हा परका माणूस देऊ शकतो, ज्यानेकरून परका माणूस आपल्याशी खोटं बोलत नाही. मेन मुद्दा खोटं बोलला तरी तो बोलून चालून परका असतो हे असं आपण आपल्या मनाला मानून घेऊ शकतो किंवा समाधान मानतो की तो परका आहे. पण मला हे म्हणायचंय, सख्यात आणि मानलेल्या नात्यामध्ये हा भेदभाव का असेल? माझं रक्ताचं नातं आहे, रक्ताचं नातं आहे, मान्य आहे. मग कोण कुणा सक्क जर असेल तर कोण कुणाच्या घरात उपाशी मरते, तू कुठं जाते, काय करतीये, हे सख्य नातं जास्त इन्क्वायरी का करतं, डीपमध्ये का घुसतं? मग डीपमध्ये ही गोष्ट का घुसत नाहीये की हा ती काय करते, कशी करते, कसं मुलांचा सांभाळ करते किंवा घर तिचं कसं चालवते. मग मला हेच म्हणायचं आहे की परक भले तो कसाही असो, त्यांनी इन्क्वायरी करो या ना करो, मला त्याच्याशी काही घेणं देणं <coughs> नाहीये. पण मला हा घेणं देणं आहे की सख्या लोकांनी पण जरा विचार करून बोलावा आणि विचार करून राहावा, अशी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला, की जाणेकरून सख्खे लोक, मग आता ते भले कुणीही असू शकतं, आई असू शकते, बहीण असू शकतो, बाप असू शकतो, भाऊ असू शकतो, परक पण तसंच बहीण असू शकते, भाऊ असू शकतो, आई असू शकते, मानलेले नाते खूप काही असू शकतात. मी म्हणत नाहीये सोशल मीडियावरचे नाते मानलेले आहेत, मी कोणाला सोशल मीडियावर नातं मानत नाही आणि मानणारही नाही. कारण की कसं असतं, धोका हा धोका असतो, विश्वास हा विश्वास असतो. मग माझा विश्वास काय आहे, जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत मी विश्वास कुणावर करत नाही. मग भले तो समोरचा व्यक्ती कितीही चंचल असो किंवा कसाही असो, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण विश्वास हा सख्यात आणि परक्यात जर अंतर आहे, भेदभाव आहे, तुम्ही पण स्वतः करून बघा तुमच्यामध्ये तुमचं सक्क नातेवाईक कसं वागतं, परक नातेवाईक कसं वागतं. परक नातेवाईक काय करतं तुम्हाला माहिती आहे का? आपल्यावर विश्वास करतं, हा शेवटपर्यंत ही साथ देईल व्यक्ती, आपल्यासाठी हिने काहीतरी करायला पाहिजे, केलं तरी ते निस्वार्थीपणाने करतात. आणि सख्ख नातं कसं असतं, <coughs> आणि सख्खं नातं कसं असतं आणि सख्ख्या नात्याचं कसं असतं, आज मी तुला हेल्प केली आहे मग ती काढून दाखवणार, भले ते अन्न असो, पैसा असो, कपडे लत्ते असो, ते काढून दाखवणार. मग ती मदत करून तुम्ही उपयोग काय हे तुम्हाला समजलंय का? <clears throat> मग मदत का करता तुम्ही? काढून जर दाखवायची ना तुम्हाला, मदत का करता, मला हेच म्हणायचंय. मग हा सख्यामध्ये आणि परक्यामध्ये भेदभाव आहे. परक्याने जरी ती आपल्याला मदत काढून दाखवली तरी तो परका आहे, पण सख्खे जे असतात, जे आपल्या रक्ताचे असतात, त्या लोकांनी ही मदत म्हणून काढून दाखवावी नाही असं मला वाटतं. जास्त <coughs> करून मला एकच गोष्ट कळत नाहीये, मानलेलं नातं विश्वासाने टिकवलं जातं आणि सख्खं नातं अविश्वासी असतं, त्याच्यावर विश्वास नसतो, स्वार्थीपणा असतो. भले ती मुलगी असो, आई असो किंवा बहीण असो, <clears throat> ज्याच्याकडे आहे त्यालाच गोड बोलतात. समजून घ्या मला काय म्हणायचं तुम्हाला. ज्याच्याकडे आहे त्यालाच ते गोड बोलतात आणि ज्याच्याकडे नाही आहे त्याला विचारत पण नाही. आणि जर असल तर देत नसल <clears throat> तर लाथाने झाडतात. मग हे असं असतं सख्खं नातं? बिलकुल नाही. सख्ख्या नात्याला कुठंतरी व्हॅल्यू असते, काहीतरी असतं. सख्ख्या नात्याचं प्रेम असतं, आपुलकी असते, जिव्हाळा असतो. हे सर्व काही नात्यामध्ये दुरावा. सख्यामध्ये असं असतं आणि परक्यामध्ये असं असतं. खरं असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सख्यामध्ये आणि मानलेल्या नात्यामध्ये काय फरक असतो. तर बनवूया आपण पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटूया. तर तोपर्यंत बाय.